Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
युवतीला कुऱ्हाडीच्या लाकडी दांडक्याने मारहाण नगर तालुक्यातील घटना. वाकोडी गावच्या रस्त्यावर एका युवतीला कुऱ्हाडीच्या लाकडी दांडक्याने मारहाण केल्याची घटना गुरुवार 12 डिसेंबर रोजी दुपारी 3च्या सुमारास घडली. दीपाली शुभम भोसले, वय वर्ष 20, राहणार ख्रिश्चन शाळेजवळ, वाकोडी, तालुका नगर असे मारहाण झालेल्या युवतीचे नाव आहे. तिने दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बाळासाहेब बाबासाहेब मोडवे, पत्ता माहीत नाही असे गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. फिर्यादी वाकोडी गावात जात असताना बाळासाहेब त्यांना म्हणाला, तू येथून शेळ्या बाहेर काढ असे म्हणून शिवीगाळ केली. तेव्हा फिर्यादी त्याला मामा तुम्ही मला शिवीगाळ का करता असे म्हणाली असता त्याला राग आला. त्याने कुऱ्हाडीच्या लाकडी दांडक्याने मारहाण करून जखमी केले. तुम्ही जर परत येथे शेळ्या चारायला आले तर तुमच्याकडे बघतोच, तसेच तुम्हाला या गावात राहू देणार नाही असे म्हणून दमदाटी करून जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. अधिक तपास पोलीस अंमलदार मिसाळ हे करत आहेत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.